Satark Police Times News.
Shiv Sena Shinde गटाच्या वतीने करंजाडे येथे आंदोलन. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी. पनवेल, बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिकी कराड आणि इतर हल्लेखोरांवर तातडीने खटला चालवून दोषींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, या मागणीसाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने करंजाडे येथे तीव्र आंदोलन करण्यात आले. सकाळी 10 वाजता कॉटेज फाटा, दुधे विटेवरी सोसायटी समोर झालेल्या या आंदोलनात शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यावेळी पनवेल तालुका प्रमुख श्री रघुदादा पाटील, तालुका संपर्क प्रमुख बाळासाहेब नाईक, उपतालुका प्रमुख चंद्रकांत गुजर, करंजाडे विभाग प्रमुख श्री बाळासाहेब आवरी, करंजाडे शहर प्रमुख हितेश नाईक तसेच विष्णू लहाने, सुधीर पाटील, गौरवदादा गायकवाड, कैलास पायमोडे, श्री अर्जुन पवार, विक्रम मोरे, विनोद सिरवी, दिनेश डुकेवाल, अजय डुकेवाल, हितेश काका गायकवाड व इतर शिवसैनिक उपस्थित होते. आंदोलनादरम्यान शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत न्यायाची मागणी केली. या प्रसंगी बोलताना तालुका प्रमुख श्री रघुदादा पाटील यांनी दोषींना कठोर शिक्षा मिळालीच पाहिजे असा ठाम आग्रह धरला. या आंदोलनामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असले तरी शिवसैनिकांनी शांततेत आंदोलन पूर्ण केले. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये मोठी चर्चा रंगली असून न्याय मिळवण्यासाठी शिवसेनेचा लढा सुरूच राहणार असल्याचे नेत्यांनी सांगितले. बातमीसाठी रुपेश राजे, क्राईम रिपोर्टर, Satark Police Times.